तर नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसांनी व्हिडिओ काढतोय आणि आता आपलं काम बघू शकता कुठपर्यंत आलेलं आहे. कारण कसं आहे, पाय आपल्याकडं व्हिडिओ येत नाहीत लवकर आपल्या चॅनलवर. आता बघू शकता हे कटिंग व्हील लावा लागलं आहे. आता थोडंसं लास्टचं काम बाकी आहे थोडंसं, तर मग ती सळ्या वगैरे कटिंग करायला लागल्यात. बाकी सामान सगळं खाली आहे कॉन्ट्रॅक्टरचं. इथं पेंटिंग करायची बाकी आहे, बाकी इकडं पेंटिंग करायची झालेली आहे अर्धी. बाहेर साईडनं पेंटिंग केलेली आहे, दिसतं ग्रे कलर मारलेला आहे. कंपाऊंड वॉल वगैरे बघू शकता. आणि आता ही मेन गेट आहे. मेन गेट म्हणजे हा छोटा गेट, आणि इथं हे जे पत्रे लावलं तिथे एक गेट आहे, दोन गेट आहेत, टोटल 3 गेट आहेत. एक सिक्युरिटीची केबन आणि बाकीचं 4-4 मीटर बाहेर म्हणजे बिल्डिंग सोडून, म्हणजे जी कंपनी सोडून त्याच्या बाहेर 4-4 मीटर आपण अंतर ठेवलं आहे. हे 4 मीटरचं डिस्टन्स आहे. हे जे कंपाऊंड दिसतं ना तिकडचं बाहेरचं 4 मीटरचं डिस्टन्स. तर आता तुम्हाला मी कंपाऊंड पण दाखवतो. तर आता इथं हे कोटाला आधी बसवलेले आहे, इथं कोटाला आधी बसवायचे आहे. तर मग आता हे काम चालूच आहे, पूर्ण काम होत तर 2 महिने जाणार. आणि कलर बघू शकता, खिडक्या पण आपले पहिल्या पेंटिंग झालेले आपण. ही एक खिडकी बाकी आहे आणि त्याच्या खिडक्या 1-2 खिडक्या बाकी आहेत, नाही तर बाकी सगळ्या लावल्यात. खिडक्या सगळ्या रेडी आहेत, मटेरियल वगैरे खालचं पण शटर वगैरे लावून झालेलं आहे. काम तसं म्हणा तर आता छोटं मोठंच काम बाकी आहे. छोट्या मोठ्याच कामाला थोडासा वेळ लागतो. तर बघितलं अशा प्रकारे आपलं काम चालू आहे. आणि मध्ये 4-5 दिवस गावाकडे गेलो होतो, म्हणून काय व्हिडिओ कसं होतं आहे, काम आणि घर, आणि मग कामावर आल्याच्यानंतर काही जबाबदारी असतात, ते जबाबदारी पार पाडावं लागतात. नाही तर मग व्हिडिओ काय रोजच येतील. पण कसा प्रश्न असा आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत जीवनामध्ये, सगळ्या सगळ्या गोष्टीशी नडून जायचं आपल्याला. आयुष्य तर त्यालाच म्हणतात की ज्या गोष्टी आपण सारख्या करत राहतो आणि जे करायचे आहेत आपल्याला आयुष्यात, जे संकटं येतात त्या संकटाला आपल्याला समोर जाणं गरजेचं आहे, बरोबर ना? तर अशाच प्रकारे आयुष्यात संकटं येतात जातात, आपण काय टेन्शन घेत नाही. आपलं काम भलं, आपलं घर भलं. आणि मेन गोष्ट काय, आता राहिला प्रश्न कामाचा. काम तर काय आपल्याला करणंच आहे. तुम्ही किती जरी काय केलं तरी तुम्हाला कामाला कोणी थांबवू शकत नाही. कारण की कसं आहे, काम केल्याच्यानंतर पोट भरणार. आणि तुम्ही म्हणताल व्हिडिओनं पण पैसे येतात, पण व्हिडिओला तसं नसतं. पैसे बघा कसं आहे, थोडीफार आपल्याला मेहनत करणं गरजेचं आहे. मेहनत केल्याच्यानंतर पैसे येणार. आता ऊन पडलं आहे, ह्या उन्हामध्ये आता ही माणसं करते, असं नाही की नाही फुकट कामं करतात, ते पैसे भेटते म्हणून कामं करतात ना. आता ही सिक्युरिटीची केबिन, तर इकडचं फक्त आता हा भाग पॅक होणार.
इधर कर रहे हैं।
ठीक है, करो करो, अच्छी बात है, करो, काम करना चाहिए. हा समोरचा भाग एवढा आता बांधून घेणार हे दोन्ही कॉलमच्या मध्ये. हा मेन गेट म्हणजे मोठी गाडी लागणार इथं, कंपनी येईल. बाकी मंदिर वगैरे तिकडे येणार. आता खाली PCC करणं गरजेचं आहे. पहिले खाली साधितले, आता त्याच्यावर छतही बांधले आणि इकडं आता सेक्युरिटी केबिन बनवायला चालू आहे. ते जे आहे ना तो कॉन्ट्रॅक्टर आहे, शर्ट घातलेला आहे ना तो कॉन्ट्रॅक्टर. तर आता तिकडे एक खिडकी सोडलेली आहे आणि इथे एक खिडकी आहे. तर अशा प्रकारे आपलं काम चालू आहे आणि हे कामामध्ये असं थोडंफार सामान इकडे तिकडे पडलेलं आहे. जसं जसं काम होईल तसं तसं हे सगळं सामान तिथं तिथं शिफ्ट होत जाणार, जिकडे लागायचं तिकडे शिफ्ट होत जाणार. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि कसं आहे, वेळ भेटत नसल्या पाहिजे व्हिडिओ थोडंसं लेट जातात, बाकी कारण काय नाही. कसं आहे, काम हे सर्वांनाच करावं लागतं, असं नाही की नाही म्हणून. आता बघा, काही यूट्यूबर लोक त्यांचं त्याच्यावरच त्यांचं पोट चालत असतं. काही लोकांचं कसं असतं, काम केल्याशिवाय त्यांना पर्याय नाही. काही गोष्टी अशा पण असतात. म्हणून आता विचार करा तुम्ही की माझा व्हिडिओ एवढ्या दिवसात नाही येत आहे, तर मग जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही चुकलं असेल तर माफ करा. आणि ही जे वाक्य आहे, काही चुकलं असेल तर माफ करा, हे मनामधलं पाहिजे आपल्या. की बोलताना आपण काही एखादा शब्द जर आपला चुकीचा जात असतो त्यासाठी ना तुम्ही मनाला लागून घ्यायचं नाही, बरोबर ना? बघा कसं आहे, बोलण्याची पद्धत सगळ्यांची वेगवेगळी आहे. कुणी कसं बोलतं, कुणी कसं बोलतं, कुणी कशावरनं फेमस होतं, कुणी कशावरनं फेमस होतं. आपल्याला कामं करून फेमस होतं, बदनाम होऊन नाही. बघा लोक आयुष्यात काय माहिती आहे का, कसं असतं हे आयुष्य जास्त जास्त 60-70 वर्ष आहे. प्रामाणिक राहणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही प्रामाणिक नसाल, तुम्ही शिव्या दिल्या, काय केलं म्हणजे लोकांना, काही लोकांना कसे व्हिडिओ आवडतात, की काही लोकांचे व्हिडिओ कसे असतात, शिव्या गाळी खेळलेल्या असतात ना, तर त्या लोकांना व्हिडिओ, त्यांचे व्हिडिओ फार आवडतात. आणि आपण कसं साधं सिंपल माणसं, तर आपला व्हिडिओ असंच राहतेला. बघा, पटलं तर लाईक आणि शेअर करा विसरू नका. चालतंय, बाय बाय.